संपूर्ण भारतवर्षातील साडेतीन शक्तिपीठांचं एकत्रित वसतिस्थान म्हणजे kolhar bhagwatipur हे तीर्थक्षेत्र. सध्या भगवती मातेचा यात्रोत्सव अत्यंत जोरदार पद्धतीने सुरू आहे. नव्हे, यंदाच्या यात्रेमध्ये धमालच धमाल पाहायला मिळते. ती कशी, यामागची वेगवेगळी कारणं आपल्याला पाहायला मिळतील, ती आपण पाहूया. नमस्कार, मी पत्रकार संजय कोळसे आणि Inside Story या आमच्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. kolhar bhagwatipur देवालय ट्रस्ट आणि kolhar bhagwatipur ग्रामस्थांनी संयुक्त बैठकीमध्ये एक ऐतिहासिक निर्णय घेतला. दरवर्षी kolhar bhagwatipurची यात्रा ही सव्वा महिन्याची असते. मात्र काळ बदलत गेला, यात्रेचे स्वरूप बदलत गेले, त्यानुसार आता आपणही बदल केला पाहिजे या दृष्टिकोनातून येथील ग्रामस्थांनी आणि देवालय ट्रस्टने हा निर्णय घेतला की या वर्षीपासून kolhar bhagwatipurची यात्रा ही फक्त अकरा दिवसांची राहणार आहे. त्याचा परिणाम असा झाला की यंदाच्या यात्रोत्सवामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात लोकांचा सहभाग झाला. कारण पूर्वी सव्वा महिन्याची यात्रा म्हटली की लोक सवडीने यायचे, मात्र आता कालावधी कमी आहे, म्हणजेच अकरा दिवसांचा आहे. म्हणून kolhar bhagwatipurमधीलच नव्हे किंवा प्रवरा परिसरातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून भाविकांचा ओघ हा प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्याचप्रमाणे यावर्षी यात्रोत्सवामध्ये एक आणखी एक बदल करण्यात आला. kolhar bhagwatipurमध्ये मोठ्या स्वरूपाचे भव्य रहाट पाळणे यावेळी आमंत्रित करण्यात आले, त्यांना पाचारण करण्यात आलं. यापूर्वी kolhar bhagwatipurच्या यात्रेमध्ये कधीही भव्य स्वरूपाचे रहाट पाळणे पाहायला मिळत नव्हते. मग त्याचा परिणाम काय झाला, रहाट पाळण्यांच्या अनुषंगाने भाविकांची, विशेषतः तरुण मुलांची, मुलींची, त्याचे त्याचप्रमाणे शाळकरी मुलांची, मुलींची आणि त्याचबरोबर पालकांचीही मोठ्या प्रमाणात गर्दी kolhar bhagwatipurमध्ये वाढली. त्याचप्रमाणे तिसरा एक बदल करण्यात आला. यावर्षी रहाट पाळण्याच्या ठिकाणी म्हणजेच रहाट पाळण्याच्या आजूबाजूला महिला बचत गटाचे वेगवेगळे साधारणतः पस्तीस ते चाळीस स्टॉल मांडण्यात आले. त्याचबरोबर इतर जे छोटे व्यावसायिक आहे, मग त्यामध्ये शेंगदाणे विकणारे असू द्या किंवा पॉपकॉर्न विकणारे असू द्या किंवा पाणीपुरीचे रगड्याचे स्टॉल असू द्या, मसाला दूधचे स्टॉल असू द्या, खेळण्या विकण्याचे स्टॉल असू द्या, बाहुल्या विकण्याचे स्टॉल असू द्या, याचबरोबर अगरबत्त्या विकणारे, मसाले विकणारे, त्याचप्रमाणे फोटो फ्रेम विकणारे यांचेही स्टॉल या ठिकाणी पाहायला मिळाले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाद्यपदार्थांचे वेगवेगळ्या स्वरूपाचे चविष्ट आणि रुचकर खाद्यपदार्थ असलेले खाद्यपदार्थांचे मोठमोठे स्टॉल या ठिकाणी फार मोठ्या संख्येने पाहायला मिळाले. म्हणून खवय्यांचीही गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली. सा सांगायचं तात्पर्य काय, यात्रोत्सवामध्ये यावेळेस मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. मग दोन तारखेला यात्रोत्सवाचा जो प्रारंभ झाला त्यामध्ये छबिना पालखीच्या मिरवणुकीतही प्रचंड मोठी गर्दी भाविकांची पाहायला मिळाली. आदिशक्तीच्या उपासकांची गर्दी छबिना पालखीमध्ये पाहायला मिळाली. छबिना पालखीचं स्वागत करण्यासाठी, त्याचं औक्षण करण्यासाठी माता भगिनी मोठ्या संख्येने गावातील प्रमुख रस्त्यावर उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे मग तमाशा असू द्या किंवा मल्लांची, पहिलवानांची कुस्त्यांचा फड असू द्या, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. त्याचप्रमाणे रहाट पाळण्यालाही मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. याचा परिणाम काय झाला? याचा परिणाम सर्वात मुख्य म्हणजे kolhar bhagwatipurच्या बाजारपेठेवर सकारात्मक परिणाम झाला. एक सकारात्मक वातावरण पाहायला मिळालं. असे अनेक व्यावसायिक आहे का जे व्यक्तिशः आम्हाला येऊन सांगतात, आमच्या इनसाइड स्टोरीला येऊन सांग सांगत आहेत की रहाट पाळण्याच्या ठिकाणच्याच स्टॉलवर गर्दी नाही, तर गावातील काही महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा किंवा जिथे खाद्यपदार्थ मिळतात किंवा हॉटेल्स आहेत अशा ठिकाणी सुद्धा ग्राहकांची गर्दी पाहायला मिळाली, ग्राहकांची गर्दी वाढलेली दिसते. सांगायचं तात्पर्य काय, kolhar bhagwatipurच्या व्यापारी पेठेला एक पोषक वातावरण निर्माण करण्याचं काम यंदाच्या यात्रोत्सवाने केलं आहे, हे आपल्याला या ठिकाणी नमूद करावं लागेल. नव्हे, ही प्रतिक्रिया गावातील अनेक व्यावसायिकांकडून आपल्याला ऐकायला मिळत आहे. kolhar bhagwatipurच्या बाजारपेठेतील सगळ्याच दुकानांना फायदा झाला असं मी म्हणणार नाही, परंतु काही दुकानदारांना, काही व्यावसायिकांना या यात्रेमुळे गिऱ्हाईकांमध्ये वाढ झाल्याचे ते स्वतः येऊन सांगतात. सांगायचं तात्पर्य काय, तर यात्रोत्सवामुळे आई भगवतीच्या या आदिशक्तीच्या चैतन्यामुळे kolhar bhagwatipurच्या बाजारपेठेला सुद्धा एक चैतन्य निर्माण झाले, एक नवीन ऊर्जा निर्माण झाल्याचं सर्वजण सांगत आहेत. आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आमच्या इनसाइड स्टोरीचा हा एपिसोड आपल्याला आवडला असल्यास याला नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. आमच्या Inside Story या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.